दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनसेच्या महिला नेत्या, माजी सभागृह नेत्या तथा नगरसेविका सुजाता डेरे यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. Nashik शहरातील श्रद्धा लॉन्स येथे आयोजित भव्य मेळाव्यात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तसेच मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. त्यांच्यासोबतच असंख्य महिलांनीही भाजपात प्रवेश केल्याने महिला संघटनात्मक पातळीवर पक्षाची ताकद अधिकच वाढल्याचं चित्र दिसून आलं. या मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुजाता डेरे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी डेरे यांनी भाजपच्या ध्येय धोरणांशी एकनिष्ठ राहून पक्षासाठी तनमन धनाने नागरिकांच्या समस्या सोडवणं तथा विकास कामं करण्याची ग्वाही दिली. महिलांच्या सशक्तीकरणासाठी आणि संघटन वाढीसाठी सक्रिय भूमिका बजावण्याचा निर्धार यावेळी त्यांनी व्यक्त केला.
चरणी प्रभू एकच प्रार्थना करते की माझ्या हातून माझ्या जनतेची सेवा चांगली हो आणि ती सेवा करताना मला कुठे अडचणी येऊ नये. सत्तेमध्ये असलेल्या सगळ्या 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 पदाधिकाऱ्यांनी, सत्तेमध्ये असलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी नाशिकच्या जनतेचे, नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला पाठबळ द्यावं आणि त्या पाठबळासाठीच मी तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही माझ्या सोबत राहावं, ह्या ह्या उद्देशाने मी इथे आलेली आहे. कारण माझं ध्येय एकच आहे की Nashik नगरीतील नागरिकांची सेवा करणे. ती सेवा करताना मला कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये आणि सत्तेच्या सत्तेच्या प्रवाहामध्ये राहिल्यामुळे मला ते कामं, नागरिकांचे प्रश्न सोडवणं जास्त सोपं जाईल. म्हणून प्रामाणिकपणे मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्या माझं काम चांगलं हो, नाशिकच्या जनतेची सेवा हो, हीच प्रभूचरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुजाता डेरे यांच्या पक्षप्रवेशामुळे भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाला नवे बळ मिळणार असून आगामी काळात संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत होईल असा विश्वास उपस्थित नेत्यांनी व्यक्त केला. तर या पक्षप्रवेश सोहळ्याला संघटन मंत्री चौधरी, आमदार राहुल ढिकले, सीमा हिरे, देवयानी फरांदे, शहराध्यक्ष सुनील केदार सह Nashik शहर व जिल्ह्यातील हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.